शिर्डी शहर राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते या ठिकाणी, शिर्डीचे ग्रामस्थ मोठ्या संख्येने आम्ही या ठिकाणी साईबाबांच्या मंदिरात जाऊन साईबाबांना एक प्रार्थना केली, एक साकडं घातलं की शिर्डीचे जे भूमिपुत्र आहेत आणि ज्यांनी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षपदी तसेच युवकच्या प्रदेशाध्यक्षपदी काम केलेलं आहे आणि हे काम खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी महाराष्ट्रभर केलं, असे आमचे सर्व युवकांचे नेते माननीय संग्रामदादा कोते पाटील यांना विधान परिषदमध्ये संधी मिळावी यासाठी आम्ही बाबांना साकडं घातलेलं आहे. खरं तर एक सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा, या शिर्डी गावाचा एक सुपुत्र या ठिकाणी त्याच्या स्वतःच्या कष्टावरती एक संघटन उभं केलं. सबंध महाराष्ट्रभर युवक व विद्यार्थ्यांसाठी त्यांनी नेहमीच अनेक मोर्चे असतील, आंदोलन असतील केले. शिष्यवृत्तीचे प्रश्न असतील विद्यार्थ्यांचे, तसेच अनेक युवकांचे प्रश्न असतील, या युवकांनी मार्गी लावले. आणि निश्चितच या युवकाला कुठेतरी एवढा कष्ट घेतल्यानंतर, संघटनामध्ये चांगलं काम केल्यानंतर अशा व्यक्तीला आमदारकीची संधी मिळाली पाहिजे, असे आमच्या सर्व युवकांचं म्हणणं आहे. आपण ज्यावेळेस पक्षामध्ये एखाद्या संघटनेमध्ये काम करतो व त्याचं फळ आपल्याला एखाद्या पदाच्या निमित्ताने मिळतं, तर त्याने निश्चितच त्या व्यक्तीचा पण आणि जे युवक जे काम करतात त्यांचं पण उत्साह या ठिकाणी पक्षामध्ये एखाद्या संघटनेमध्ये काम करण्याचा वाढतो, असं आमच्यासारख्या युवकांना वाटतं. आम्ही या निमित्तानं बाबांना प्रार्थना केली की बाबा, हे संग्राम कोते पाटील यांनी कष्ट घेतलेलेच आहे आणि आपल्या शिर्डी गावचे पुत्र आहेत, तर यांना विधान परिषदेवर संधी मिळावी अशी आमची सर्वांची भावना आहे. आणि आम्ही तसेच सर्व पदाधिकारी, माननीय आमचे राष्ट्रीय अध्यक्ष तसेच उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांना देखील विनंती करणार आहोत की आपण संग्रामदादा कोते पाटील यांना ही संधी मिळावी व शिर्डीला या निमित्ताने एक युवक आमदार मिळावा, असे आमची विनंती राहणार आहे. धन्यवाद.
साईनाथ प्रभूंच्या चरणी आम्ही माननीय संग्राम शिवाजीराव कोते पाटील यांच्यासाठी विधान परिषदेवर त्यांची निवड व्हावी यासाठी आम्ही बाबांना विनंती केलेली आहे. बाबांना आम्ही एकच म्हणलो की शिर्डीचा भूमिपुत्र आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस व राष्ट्रवादी युवक काँग्रेस या दोन्ही प्रदेशाध्यक्षपदी ज्यांनी संपूर्ण राज्यात जवळपास 3.5 लाख किलोमीटर दौरा केला, जवळपास 7 ते 8 वेळेस राज्याचा दौरा केला, अशा एका पदाधिकाऱ्याला, अशा एका तुमच्या कार्यकर्त्याला निश्चित ही संधी भेटली पाहिजे. याबाबत आम्ही दादांना पण विनंती करणार. आज आम्ही बाबांना साकडं घातलेलं आहे. बाबांचा आशीर्वाद घेऊन आता येत्या 2 दिवसात आम्ही दादांची वेळ घेऊन, अर्थ संकल्प दादांचा चालू झालेला आहे आज, तर 2 दिवसात दादांना जसा वेळ भेटेल तसे दादांची वेळ घेऊन आम्ही दादांना पण ही विनंती करणार आहोत. आणि शिर्डीचा भूमिपुत्र म्हणून नव्हे पण महाराष्ट्रात ज्यांनी प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात जो संघटनेच्या मार्फत माध्यमातून पोहोचलेला आहे, त्या व्यक्तीला तुम्ही संधी दिली पाहिजे, जेणेकरून युवकांचे प्रश्न चांगल्या चांगल्या पद्धतीनं ते मांडू शकतात विधान परिषदेत आणि त्या प्रश्नाला वाचा फोडून ते निकाली काढू शकतात, अशी आम्ही दादांना विनंती करणार आहोत. तरी मी साईचरणी पुन्हा एकदा प्रार्थना करतो की संग्राम शिवाजीराव कोते पाटील यांना आमदारकीची संधी मिळो, हीच साईचरणी आम्ही प्रार्थना करतो.
राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष संग्राम दादा कोते यांची विधान परिषदेच्या जी आमदारकीची हे असते स्पर्धा, त्या स्पर्धेसंदर्भात त्यांची वर्णी लागण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे. खरं तर मीडियाच्या माध्यमातून त्यांचं नाव देखील अग्रभागी आहे असे समजलं आहे. त्याच्यामुळं सद्गुरू साहेबांच्या चरणी हीच प्रार्थना करतो की आमच्या शिर्डीच्या भूमिपुत्राला या ठिकाणी संधी मिळाली पाहिजे, कारण की त्यांचं आज काम बघितलं तर सातत्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संघटनाच्या माध्यमातून, त्याचबरोबर युवक संघटनेच्या माध्यमातून त्यांनी आणि विद्यार्थी काँग्रेसच्या माध्यमातून त्यांनी भरघोस असं काम पक्ष संघटनेच्या माध्यमातून केलेलं आहे. त्याच्यामुळे मला आमचे पक्षप्रमुख सन्माननीय अजितदादा पवार यांच्याकडे या ठिकाणी मागणी करायची आहे की जो माणूस सातत्यानं पक्ष संघटनेकरता आपला वेळ, पैसा आणि आरोग्य खर्ची करतोय, अशासाठी आपण निश्चितच या ठिकाणी विचार करावा अशी माझी आग्रही भूमिका राहील. आणि संग्राम कोतेंना या ठिकाणी विधान परिषदेवर वर्णी लागली पाहिजे असं आम्हा सर्व युवकांना वाटतं. आमच्याबरोबर अनेक आमचे पंचक्रोशीतले युवक आहेत की जेणेकरून.